आमदार सदाभाऊ खोत यांची आमदार रोहित पवारांवर टीका. रोहित पवार राज्यामध्ये गुंडागर्दीला खतपाणी घालतात. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवरती हल्ला झाल्यानंतर त्याचा सत्कार रोहित पवार यांनी केला होता. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील राष्ट्रवादी पुरस्कृत आणि रोहित पवार समर्थक जी गुंडागर्दी या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे त्याला ठेचून काढावी.
आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते शरणू हंडे यांचं काल सोलापूरमधून राष्ट्रवादीचे रोहित पवार यांच्या गुंडांनी अमित सुरवसे यांनी अपहरण केलेलं होतं. ते कर्नाटकमध्ये मिळून आले. निश्चितपणानं सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि संपूर्ण पोलीस दलाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गुंडागर्दी कुठं चालती, अपहरण कशा पद्धतीनं होतात, खून कशा पद्धतीनं होतात, भ्रष्टाचार कशा पद्धतीनं होतात, याचं एक मोठं विश्वविद्यालय हे आदरणीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आता सध्या रोहित पवार चालवत आहेत. आता रोहित पवारांच्या तोंडावरती बोट आहे का त्यांचं तोंड आता शिवलेलं आहे, शब्द फुटू शकत नाहीत. हा कार्यकर्ता कुणाचा? गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवरती हल्ला झाल्यानंतर त्याचा सत्कार रोहित पवार यांनी केलेला होता. म्हणजे या राज्यामध्ये गुंडागर्दीला खत पाणी रोहित पवार आता तुम्ही घालत आहात. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की महाराष्ट्रातली राष्ट्रवादी पुरस्कृत आणि रोहित पवार समर्थक जी गुंडागर्दी या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे तिला ठेचून काढा.